साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना, बहुजन समाजाला सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आपण सर्व बघत असाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य दिव्य या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने आम्ही सर्व समाज बांधवांना एक आग्रहाची विनंती करण्याकरता आम्ही या ठिकाणी तुमच्या तुमच्या माध्यमातून एक संवाद साधतो आहे की उद्याच्या दिवशी चौदा एप्रिल या रोजी डॉक्टर बाबासाहेब ग्राउंड या ठिकाणाहून पूर्ण समाज बांधव, पूर्ण बहुजन समाज यांना आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी भुसावळ शहरामध्ये सर्व समितीच्या पदाधिकाऱ्यांनी एक नियोजन केलेलं आहे की भुसावळ शहरामध्ये आपल्याला बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. त्या निमित्त आम्ही भुसावळ शहर समिती आपण सर्वांना आग्रहाची विनंती करत आहे, सर्व समाज बांधवांना, लहान बांधव असो की मोठे बांधव असो, राजकीय पक्षातले असो की सामाजिक पक्षातील असो, सर्वांना आग्रहाची विनंती आहे की पक्षपात सोडून सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झेंड्याखाली, निळ्या निळ्या झेंड्याखाली सर्वांनी एक व्हायचं आहे. आणि चौदा एप्रिल या ठिकाणी भव्य जळगाव जिल्ह्यामध्ये जे ज्या पद्धतीने निघाली रॅली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची रॅली निघाली नसेल, त्या पद्धतीचं नियोजन भुसावळ शहरामधून सर्व समाज माध्यम बांधवांच्या माध्यमातून होत आहे. तरी सर्व सर्व माझ्या समाज बांधवांना आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी, माझ्या बहिणींनाही मी आवाहन करत आहे, माझ्या आई आईंनाही आवाहन करत आहे की आपणही या आपणही उद्याच्या दिवशी या भव्य रॅलीमध्ये सहभागी व्हा आणि इतिहासामध्ये ही भव्य रॅली नोंद होईल असं आपल्याला काम करायचं आहे. म्हणून सर्व समाज बांधवांना, माझ्या बहिणींना, राजकीय क्षेत्रातील सर्व नेत्यांना, सामाजिक क्षेत्रातील सर्व नेत्यांना मी आग्रहाची विनंती करत आहे की आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी येऊन भव्य रॅलीचं नियोजन भुसावळ शहरामध्ये होणार आहे. निळ्या झेंडा सर्वांनी, निळ्या झेंड्याखाली सर्वांनी एक व्हायचं आहे. आपण सर्वांनी हात जोडून मी विनंती करत आहे, सर्व समाज बांधवांना मी हात जोडून विनंती करत आहे, ही माझ्या मनापासून मी विनंती करतोय. मित्रांनो, आपण सर्वांना यायचं आहे. माझ्या भावांना, माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला विनंती करतोय लहान भाऊ म्हणून की आपण सर्वांनी या बाईक रॅलीमध्ये उपस्थित राहून भुसावळ शहरामध्ये एक इतिहास घडवण्याकरता आपण सर्वांनी यायचं आहे. एवढंच बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. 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 मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू कमरू बाई, आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
H K style.
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.